नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एक बार आपल्या मेंटरशिप लेक्चर सिरीजमध्ये या ठिकाणी स्वागत आहे. आपण सध्या समोर टार्गेट ठेवून काम करतोय. आपल्या सगळ्याला एक निश्चित टार्गेट दिलं गेलेलं आहे आणि आपल्या सगळ्यांना कोणत्या दिवशी काय करायचं आहे, कशा पद्धतीने करायचं आहे, हे सगळं आता समोर दिसतंय की बस हे करायचं आहे, या दिवशी करायचं आहे, कोणते चॅप्टर करायचे आहेत, कोणत्या पुस्तकातून करायचे आहेत, किती पानं करायचे आहेत, किती वेळ करायचं आहे, <clears throat> हे सगळं मी सांगितलंय. <clears throat> तुम्हाला आता फक्त काय ठरवायचं आहे, कोणत्या वेळेत बसायचं आहे, सकाळी बसू, दुपारी बसू की रात्री बसू, पण बसावं लागेल. जर आपण असा विचार केला की नाही आज नाही उद्या करूयात आहे, तुम्ही आज नाही उद्या असंच करत आलेला आहात आत्तापर्यंत. अनेक वेळा तुम्ही अनेक वेळा असंच विचार केलेला आहे की काय फरक पडतो मग, 2 दिवसानंतर केलं तर, दुपारनंतर केलं तर आहे. पण शेवटी तुम्ही काही लाख प्रयत्न करा, आजचा दिवस वापस येणार नाही आहे, हे सत्य आहे. आणि म्हणून जर आजचा दिवस पुन्हा नको असं वाटत असेल तर मग आपण काहीतरी निगेटिव्ह करतोय, आणि आजचा दिवस पुन्हा असाच व्हायला पाहिजे असं वाटत असेल तर आपल्याला काहीतरी विशेष करावं लागेल. आणि त्या विशेषची काय गोष्ट विशेष आहे, तर बस आजचा दिवस आजच वापरणे आहे. आणि आपण सगळेजण इथं कुठेतरी कमी पडतोय हे फॅक्ट आहे. म्हणून तुम्हाला एक छोटासा फॉर्म्युला त्याबद्दल सांगायचं आहे, जे आपल्या सगळ्यांनी आपल्या अभ्यासामध्ये वापरणं खूप जास्त जरुरी आहे. हा CPR formula आहे. आपण जसं एखाद्या व्यक्तीला जीवनदान द्यायचं आहे, एखाद्या व्यक्तीला जिवंत ठेवायचं आहे, एखाद्या व्यक्तीचा जीव चाललाय तर आपण CPR द्यायची पद्धत ऐकून आहात. अगदी तसं आपल्या अभ्यासाला हे CPR लागतो. त्या CPR मधला पहिला C आहे तो म्हणजे कन्सिस्टन्सी. तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये कन्सिस्टन्सी फॉलो करणं खूप जास्त जरुरी आहे. आपल्या अभ्यासामध्ये जर सर्वात मोठी कमतरता असेल तर ती कन्सिस्टन्सी आहे. आपण आजचं उद्या करतो किंवा आज आणि उद्या करतो, परवा करत नाही. आपण सकाळी करत नाही दुपारी करतो, दुपारी करत नाही सकाळी करतो, जमेल तेव्हा करतो, जमेल त्या दिवशी करतो, जमेल तेवढा करतो. पण आपल्याला कुठेतरी एक सातत्याची विशेष बांधिलकी पाहिजे, स्वतःला बांधून घेऊन कुठेतरी काम केलं पाहिजे. ते काहीतरी कमी पडताना दिसतंय आणि त्याची या ठिकाणी खास करून गरज आहे, ती कन्सिस्टन्सी आहे. दुसरी गोष्ट महत्वाची आहे यामध्ये प्रॅक्टिस आहे. शेवटी आपली परीक्षा मल्टिपल चॉईस एक्झामची आहे आणि जर आपण तिथे कमी पडलो तर सर्वार्थाने आपले प्रयत्न कमी पडलेत, हा त्याचा पुरावा आहे. कारण मल्टिपल चॉईस क्वेश्चन पेपरमध्ये तुम्हाला प्रॅक्टिस महत्त्वाची आहे. तुम्ही किती सराव केलाय पेपरचा <clears throat> ते सर्वात जास्त मॅटर करतो, कारण परीक्षाच आहे ऑब्जेक्टिव्हची आणि त्याचा जर सराव आपण केला नाही तर आपल्याला त्याबद्दलचे आउटपुट मिळण्याचा प्रश्नच येत नाही. आणि लास्ट इम्पॉर्टंट आहे, आपण फोकस करतो रिझल्टवर, पण फोकस करलं पाहिजे ते रिव्हिजनवर आहे. तुम्ही मॅक्स फोकस करणं गरजेचं आहे, रिव्हिजनवरती आहे. दररोज तुम्ही जे काही वाचत आहात त्याचं रिव्हिजन किती जास्त केलेलं आहे, किती वेळा केलेलं आहे, कशा पद्धतीने केलंय, खूप जास्त महत्त्वाचं आहे. जर आपण राईट वेमध्ये रिव्हिजन केलं असेल तर आपण राईट वेमध्ये प्रॅक्टिस करतो, आणि राईट वेमध्ये प्रॅक्टिस करायचं झालं तर तुम्हाला कन्सिस्टंटली आपला अभ्यास चालू ठेवणं गरजेचं आहे. आपण आजचा अभ्यास, आत्ताचा अभ्यास आजच जर करत असू तर आपल्याला खऱ्या अर्थाने रिझल्ट मिळेल आहे. पण जर आपण आपला रिझल्ट येईल असं काही करत नसेल तर खऱ्या अर्थानं काहीतरी चूक होते हे मात्र विसरायला नको आहे. म्हणून तुम्हा सगळ्यांना रिक्वेस्ट आहे ती म्हणजे अभ्यास करताना CPRचा फॉर्म्युला यूज करा आहे. कारण अभ्यास करताना सी कन्सिस्टंट काम करणं गरजेचं आहे, पी प्रॅक्टिसची गरज आहे आणि आर रिव्हिजनची गरज आहे. रिझल्ट आपोआप येतो आहे. पण आपल्या अभ्यासामध्ये नेहमी याच्या स्टेप चुकतात, सिक्वेन्स चुकतो, तर कधी कधी यातलं एक पूर्ण मिस आउट होऊन जातं. म्हणून <clears throat> आपला रिझल्ट येण्यामध्ये कुठेतरी काहीतरी गोष्टी राहून जातात आणि तशा होऊ नये असं वाटत असेल तर CPRला फॉलो करायला विसरू नका. कन्सिस्टन्सी, प्रॅक्टिस आणि रिव्हिजन सिक्वेन्सनं असंच जर फॉलो केलात तर रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपल्या सगळ्याला या पद्धतीने काम करायला विसरायचं नाही. आपण दररोज जे काही काम करत आहात त्या काम करण्यामध्ये काहीतरी गोष्टीचा कुठेतरी कुठं बॅकलॉग राहतो आणि म्हणून अनेक वेळेला आपल्या गोष्टी आपल्या हातून मिस आउट होतात आहे. आपली इच्छाशक्ती खूप असते, आपली जिद्द खूप असते, आपल्याला करायचं खूप काही असतं. मी आता तुम्हाला ते सगळा फॉर्म्युला दिलेला आहे, कोणत्या दिवशी काय कसं कशा पद्धतीने करायचं सगळं दिलेलं आहे. बस ते करताना आज फक्त वाटतं की आजचा एक दिवस आपण ब्रेक घेऊयात, उद्यापासून करू. तर हे जे वाटणं असतं ना ते वाट लावत असतं. म्हणून त्याला थोडंसं भावनिकरित्या त्या गोष्टीला बाजूला ठेवून आपलं काम कसं मजबूत करता येईल, त्याला कसं इमिडिएटली एक्झिक्यूट करता येईल याच्यावर जास्त भर ठेवा. रिझल्ट यायला सुरुवात होते, आपल्याला पॉझिटिव्ह कॉन्फिडन्स यायला हे सुरुवात होते, आपला करेज अजून जास्त बिल्डअप होतो आणि रिझल्टची चिंता राहत नाही. म्हणून वर्कआउट करा, CPRवरती आपोआपच आउटपुट मिळायला सुरुवात होईल आहे. ऑल the best, भेटूयात. Thank you.